गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहात सर्व? बरे आहात ना? तर बघा आता मी जरा बिझी होते एक आठ पंधरा दिवस, त्यामुळे मी काही video बनवला नव्हता. तर आज बघा मी video सकाळ सकाळी बनवायला लागले. तर हे माझी आत्या आहे. तर तुम्ही रवी करडे यांना ओळखतच असणार, कारण त्यांनी पण आहेत यूट्यूबला, त्यांची गाणी वगैरे असते ती. तर इकडं आत्या इकडं बघ. तर हे बघा ही माझी आत्या आहे. तर तिला चपात्या भाजायला लावल्या त्या, चहा पाणी आमचं झालेलं आहे. तर आता चपात्या भाजायला चालल्या त्या बघा. तर मग आता त्यांनी ती जायची तयारी चाललेली आहे.
मला चहा देताय का नको आता काय?
हां, तर हे बघा मिस्त्रींचं काय चाललंय बघा गडबड तेवढ्या ह्याच्यातनं. मिस्त्री कशाच्या गडबडीत होतं सांगा.
नमस्कार. मुलीचा साखरपुडा होता, त्यामुळे चार पंधरा दिवस गडबडीत होतो सगळेजण.
हां, त्याच्यामुळं काय बाकीचं काय आवरावरी आम्हाला.
त्याच्यामुळं बाकीचं आवरावरी काय नाही. दोन दिवस काय तुम्हाला video टाकलेले नाहीत आम्ही.
हां, तर आता येरमाळ्यावरनं जाऊन आल्यापासून बघा आमची अशी पळापळी चाललेली आहे. तर ओ रवी करडे, रवी करडे.
बाहेर जाऊन
तर आता बघा सगळं झालेलं आहे तयारी. तर आता स्वयंपाक वगैरे आमचा झालाय, त्यांना आता चपात्या वगैरे बांधून देण्यासाठी केलेल्या आहेत त्या. तर आता दाखवू दीदी तुम्हाला.
हॅलो. मैं कभी
हां, तर हे आमच्या दीपाच्या नंदुबाई आहेत, तर
आवाज बंद कर.
बतला था
त्या पुण्यावरून आलेल्या आहेत त्या दीदी अशा.
आवाज लागणार नाही.
पर अंधेरे से डरता.
तर हे बघा हे आमचं पिल्लू आहे. तर बघा, बोल ना बोल ना बोल ना.
मी मम्मी म्हणजे माझी मम्मी आहे.
मम्मीचं पिल्लू. हा.
अजून काय बोलायचं?
अरे बा, मी नाव सांग ना तुझं.
तर आम्ही इकडं मामीच्याकडे राहायला आलेलो आहे असं म्हण ना.
माझ्या काल मामाचा साखरपुडा होता म्हण.
हा, तर हे बघा हे रवी करडे आहे, त्यांना ओळखताय का तुम्ही?
माझ्याकडं
कुठं आहे दिसत का? काळे लय जरा जरा काळे झालेत त्यांनी.
अरे उजाड सोड ना जरा. उजाड सोडा, उजाड सोडा.
हे बघा, हा
नमस्कार, आम्ही आमच्या मुलीच्या साखरपुड्याला आलतो. मस्त साखरपुडा झाला.
मस्त झालाय साखरपुडा आणि मला जमवलंय.
हम्म, फोटो पाठवतो आम्ही, फोटो पाठवतो युट्यूबला उद्या.
हा फोटो, हा हा video पाठवतो.
नाही नाही, फोटोच पाठवणार आम्ही, video पाठवा.
होय ना?
नेट कमी आहे जरा आमच्याकडे.
हं. होय का? बरं बरं चालतंय. आता मग आवरतो, कारण पाहुणे आहेत त्यामुळं जरा गडबड चालू आहे. चालतंय, तुम्हाला आता नंतर ना आपण भेटूया.
नवरे दादा.
तर हे आमचे बाप्पा आहेत. हे बघा हे आमचे आत्याचे मालक आहेत माझे, म्हणायचं इकडं आत्याचे. हां, हे बघा यांनी पण आलेले आहेत बावीवरनं. आत्याचा मुलगा आला एक, आणि म्हणजे आत्याच्या मुलाचा पण मुलगा आलेला एक. तर सर्वजण आलेले आहेत बघा. झाले निम्मे अर्धे पाहुणे गेलेत. तर आता बघा चपात्या करता करता आम्ही मधनंच video बनवायचा चाललाय. आता चपात्याचं बंद केले करायचं. हे बघा आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तर इकडं बिर्याणी शिजायला घातली, इकडं रस्सा केलाय. तर आता बाकीच्या भाकरी चपात्या पण झालेल्या आहेत त्या. तर आता आपल्या पाहुण्यांना जेवायला घालायचं आणि पाठवायचं. तर आता
मी दिसले मम्मी मी.
ह्या माझ्या जाऊबाई आहेत, तर गावावरून आलेल्या आहेत त्या. तर परवा आलेल्या आहेत त्या. मग त्या दुसऱ्या जाऊबाई आहेत ना, त्यांच्याकडे राहिल्या होत्या. तर त्या आज इकडं आल्या त्या आपल्या घरी. तर आता हे बघा, हे दीर आहेत. हां, आणि हे माझ्या लेकीचा मुलगा आहे. हे बघा, हे नातू आहे माझा. हे बघा. तर आता सगळेजण आले ती, त्यांना सरबत वगैरे केलेलं आहे. तर आता आपलं बाकीचं पण आवरावरी चाललेले आहे. तर पाहुणे आहेत बाकीचे पण अजून. तेवढं झालं की आता सगळं आवरून निवांत जरा झोपा काढायच्या.